जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या मोजे काझड येथे भव्य दिव्य कृषी मंत्री केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या मोजे काझड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बारम हिंद केसरी बकासूर देखील शंभर टक्के पाहणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर उद्या नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार, तसेच मित्रांनो बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार याचीच अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन आलेले आहोत. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, उद्याच्या मोजे काझड मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर आपल्याला माळशिरसकरांच्या बाब्यासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, बकासूरच्या नावाने आज दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये व गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक चारमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर उद्या गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक चारमध्ये पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या मोजे काझड मैदानासाठी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.